तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रोजप्रमाणे आज देखील कॉलेजला आलो होतो आणि फरक एवढाच की आज जरा लवकरच आलो होतो, कारण आज बॉटनीची एक्झाम होती. मग लगेच मित्रांना घेतलं सोबत आणि एक्झाम हॉलच्या दिवशी निघलोय. आता मित्र चालता चालता अभ्यास करू राहिले. त्यांचा तर अभ्यास झाला होता, पण माझा नव्हता झाला. शेवटी तोडका मोडका लिहून दिलाय आणि आता लेक्चरला जायचंय. लेक्चरला जाण्यासाठी आलो तर इथं बघतोय तर इथं क्षुल्लक बाबीसाठी म्हणजे जागेसाठी भांडणं चालू होते. थोड्याच वेळानंतर यांची भांडणं आणि लेक्चर देखील संपून गेलं. आता इकडं आबीचं काम चालू होतं. त्याला म्हटलं काम तर करीत राहशील, थोडं बाहेर जाऊन येऊ. आता इकडं बाहेर आलाय, त्यांनी बघ आता काय केलंय. आता याला असं गोल गोल घुमून स्पेअर देऊ का म्हणत होता. म्हटलं नको बो, मोडून बिडून जाईल, कालच बड्डे झालाय. आता ते राहू दे. आता सातपुते बघा काय म्हणतोय.
म्हण ना.
माती आहे का माती? घ्या खाऊन.
आता हा सातपुते तर मला डायलॉग देत होता. जशा नाण्याला दोन बाजू असतात तसं मला वाटत होतं. एका बाजूने चांगलं वाटायचं, एका बाजूने वाईट वाटायचं. पण जाऊ दे आता ते द्या सोडून. आता मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक करा, फॉलो करा. आता भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.